हाय, हॅलो, कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असल्या पाहिजे. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी आज नवीन रेसिपी आणणार आहे. म्हटलं चला काहीतरी वेगळं काहीतरी तुम्हाला दाखव. वेगळं नाही असं म्हणणार, रोजच्याच जेवणामधलं असतं. जेव्हा बायकांना कंटाळा येतो तेव्हा आपल्याकडे एकच ऑप्शन असतो की खिचडी भात किंवा पुलाव वगैरे, हेच एक नॉर्मल असतं. सो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे खिचडी भात. चला मग तर मी तुम्हाला दाखवते खिचडी भात मी कशी करते. सो तुम्ही पण तसंच करतात का ते पण बघा. चला मग मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेते. ओके, सो फ्रोझन मध्ये मी वटाणा आधीच स्टोअर करून ठेवलेला आहे. सो वटाणा तसाच राहिला, मी ह्याच्यामध्ये ना काही केलेलं नाही आहे. म्हणजे जे स्टोअर करताना गरम पाणीमध्ये उकळून वगैरे घेतात, मग त्याच्यात थोडंसं मीठ साखर टाकतात. मी काही नाही केलं, तसंच असं आणून ठेवलं आहे. सो म्हटलं चला मग आता हे आहे तर म्हटलं आपण वटाणा भात करूया. सो चला मग. सो ते मी वटाणे ठेवले. त्याच्यानंतर मग म्हटलं चला मग आता आपण रेसिपीकडे वळूया. तर मग इथे वटाणे घेतले थोडेसे, जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही वटाणे घेऊ शकता. आणि ही वटाणा ना तसं स्टोअर करून ना खरंच हिरवागार राहत होता आणि मी काहीच केलं नाही, मी तुम्हाला बोलली मागाशी त्याचप्रमाणे. मग इथे मी याला जेवढं बनवायचं आहे क्वांटिटीमध्ये मी तेवढं तांदूळ घेतलं. वटाणा करी फ्रीझरमध्ये होता, त्यामुळे मग ते पाण्यात घालून भिजत ठेवलं, म्हणजे तो थोडासा सॉफ्ट होईल म्हणून. मग परत मग होतं तसं. नंतर मग परत मग तेच मी परत छानपैकी पॅक केलं आणि परत फ्रीझरमध्ये ठेवलं. सो मग मी आता भात बनवण्यासाठी मी घेतला एक कांदा, 2 बटाटे आणि टॅमॅटो. सो सगळ्यांचे मी स्लायसेस असे उभे उभेमध्ये केले. तुम्हाला मी दाखवते जवळून पण ते कसं केलं आहे. कांदा पण उभाच कापला आहे, टॅमॅटोसुद्धा उभेच कापले आणि बटाटेसुद्धा उभे आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने कट करू शकता. मला हे अशा पद्धतीने आवडतात कट केलेले, म्हणून मग मी हे ह्या प्रकारे बटाट्याचे स्लायसेस कट केले. कांद्याचे पण मी तसेच केले. कांदा पण असं तुम्हाला वाटत असेल जाड आहे, पण नंतर मी तो पूर्ण हाताने कुस्करून वगैरे त्याच्यात टाकणार. बटाटा काळा पडतो म्हणून ते पण मी पाण्यामध्ये भिजत घातले. तोपर्यंत फोडणीला टाईम होता ना, सो म्हणून पाण्यात भिजत घातलं. सो मग आता इथे मी ही छोटीशी किसणी होती, त्याच्यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट कधी बनवणार, त्याला परत टाईम होणार, म्हणून मग मी त्याच्यानेच त्या किसणीनेच आलं किसून घेतलं. आणि लसूणसुद्धा मी अख्खे घेतले आणि साल न काढताच खिसत गेले. आणि ते बघा त्याच्यानंतर ना खिसता खिसता त्याची सालसुद्धा निघून जाते. ही एक आपल्याला इझी आयडिया आहे. म्हणजे जर तुम्ही घाईत असाल आणि तुम्ही जर आलं लसणाची पेस्ट केली नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण ती सोपी पद्धत वाटू शकते. जे आपण लसूण सोलून मग ते साल वगैरे करून काढून मग ते वाटून घेणं हे खूप अवघड जातं. ते ही इझी ठीक आहे ठीक आहे. तर तुम्हाला पण आवडते की मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण यूज करत असाल तर, किंवा तुम्ही आलं लसणाची पेस्ट कशा पद्धतीने बनवता तेही मला कमेंट करून सांगा. नक्की मी ट्राय करेन ते पण करायचं. सो इथे मी कुकर घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, एक चम्मच तूप टाकलं. आमच्या घरात असं तूप आवडत नाही कोणाला, मला, अन्वीला आणि आईंनाच आवडते तुपातलं काही पदार्थ असेल ते. पण इथे मी थोडंसं टाकलं आहे, कारण की भातामध्ये एवढं काही कळून येत नाही म्हणून. सो इथे मग ते गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी घेतली, जे आपण नॉर्मली फोडणीचं जे असतं त्याच पद्धतीने मी पण फोडणी दिली आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, जशा प्रकारे मी तुम्हाला बोलली असं असं कुस्करून मी कांदा टाकला म्हणजे तो सेपरेट सेपरेट होऊन जातो. जो तुम्हाला जाड वाटला असेल तो पण जाड नाही, पण तो असं मी एकदम कुस्करून घेतला आणि तो पूर्ण मी लाल होस्तोपर्यंत परतून घेते. सो तुम्हाला मी जवळून पण दाखवते. बघा कांदा खरंच खूप पातळ वगैरे झाला आहे आणि कट केला आहे. आणि मग नंतर मी हे सगळं छानपैकी लाल करून घेते. मग त्याच्यानंतर मी ह्यामध्ये टाकलं आहे टॅमॅटो, जे आपण कट केले होते ते, आणि आलं लसणाची पेस्ट ती पण छानपैकी असं भाजून घेतली. आलं लसणाची पेस्ट भाजून झाल्यानंतर छान मग मी टॅमॅटो त्याच्यामध्ये ॲड केले आणि त्यानंतर मी थोडंसं झाकण ठेवलं, म्हणजे ते ना टॅमॅटो कसं नरम होण्यासाठी आणि कांदासुद्धा असा पटकन भाजला जातो म्हणून. मग ह्याच्यावरती मी कुकरचंच झाकण होतं तेच मी त्याच्यावरती ठेवलं, म्हणजे पूर्ण कुकर लावला नाही, जस्ट असंच ठेवलं होतं ते झाकण. आणि व्हिडिओ ना जेवणाचे व्हिडिओ खूप असं जास्त लाँग लाँग होत जातात. मी दुसरा काही व्हिडिओ आणायचा ट्राय करेल नक्की. आणि हे पण मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोलली होती की मिशोवरून कंटेंट घेतले होते, हे छान आले होते. तर आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे साफ करून ठेवते आणि राहते पण चांगली, असं नाही की नाही राहत, राहते चांगली. सो मग मी कोथिंबीर वगैरे कट करून घेतली. तर बघू शकता तुम्ही की छानपैकी असं ते सगळं मॅश मऊ मऊ झालं होतं आणि कांदा पण छानपैकी परतून झाला होता. सो ह्यामध्ये मग मी बिर्याणी मसाला होता तो मी एक पॅकेट टाकला. मग नंतर आपल्या घरामध्ये जेवढे मसाले आहेत ते त्याच्यामध्ये मी ॲड केले. ॲड मीन्स आपलं तिखट मसाला, हळद, जे बेसिक मसाला आहे, जे तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट लागतं त्या पद्धतीने तुम्ही तिखट टाकू शकता ह्यामध्ये. आणि मग त्याच्यानंतर मी ह्यामध्ये ना आलं लसणाची पण पेस्ट टाकली होती, त्याच्यामुळे तिखट त्या पद्धतीने तुम्ही टाका. आणि यामध्ये तुम्हाला जर फक्त बिर्याणी मसाला टाकूनसुद्धा तुम्ही राईस बनवू शकता, विथ जे स्पायसी खात नसतील त्यांच्यासाठी आहे हे. आणि मी ह्याच्यामध्ये ना कांदा लसूण मसाला पण एक ॲड केला होता. कसं घरात आम्हाला सगळ्यांना तिखट आवडतो, सो मग कांदा लसूण मसाल्याने पण एक छान प्रकारची टेस्ट येते. तुम्ही पण नक्की टाका, किंवा तुम्ही ना फक्त बिर्याणी मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकला ना तरीसुद्धा खूप छान चव येते. आणि त्याच्यानंतर हे जे आपण भिजत ठेवलं होतं वाटाणा आणि बटाटा, तो मी ह्याच्यात टाकला. तुम्ही बाकीचे पण व्हेजिटेबल्स आहेत ते तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता, पण माझ्याकडे फक्त आता हेच अवेलेबल होतं. सो मग मी तेच टाकलं. आणि मला भात असं म्हणजे खिचडी भात बनवायचं झालं ना तर मी फक्त वाटाणी बटाटाच टाकते. आणि दुसरी खिचडी भात असतो तो आपला मुगाच्या डाळीचा भात असतो, त्याच्यामध्ये फक्त लसणाची फोडणी देऊन मी तो भात बनवते, लसूण आणि मिरची याची फोडणी देते. सो हे बघा खूप छान असं भाताला कलर पण आला होता आणि ते मग मी आता मिक्स करून घेते पूर्ण. आणि मिक्स झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये तुम्ही वरून तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. मग तुम्ही पण त्या पद्धत बघा, कलर इतका छान आलेला ना. आणि ना जास्त हलवायचं नाही, तर मग ते तांदूळ कसे तुटतात. आणि आपण काय बासमती तांदूळ वगैरे नाही घेतले, आपण घरातलंच तांदूळ मी यूज केले. आणि मला खिचडी भात असा मोठ्या तांदूळचा आवडत नाही, आपला नॉर्मल भात जो असतो त्याचाच खिचडी भात छान लागतो. जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी पाणी घेतलं याच्यामध्ये. मग चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर तुम्ही कोथिंबीर वगैरे मस्तपैकी अशी <clears throat> त्याच्यावरती टाकली आणि त्याला पण अशी छान तर्री आली होती ना, म्हणजे सगळं तेल ना असं वरती आलेलं, कारण की आपला कांदा वगैरे मसाला वगैरे आणि छान असा ना फ्राय झाला होता, त्यामुळे ना मस्त असे तेल वरती आलं होतं. आणि तुम्हीसुद्धा खिचडी भात कसं करता अशाच पद्धतीने करता. मला माहिती आहे हा लाँग आहे व्हिडिओ, पण काही नाही, आपण तेवढं तर दाखवू शकतो व्हिडिओमध्ये. सो म्हणून म्हटलं चला मग तुम्हाला पण तुमच्याशी शेअर करता येईल मी कसं म्हणतो. आणि मी स्टार्ट टू एंड तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवली आहे ह्याच्यामध्ये, म्हणून हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, लेंदी झाला आहे. म्हटलं चला तेवढंच तुमच्याशी पण गप्पा मारता येईल मला. सो ह्यानंतर मी कुकर वगैरे लावला आणि ह्याच्या 3 शिट्ट्या करायच्या आहे, ते मी तुम्हाला कुठे सांगितलेलंच आहे. तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने भात बनवता का की तुमची पण वेगळी पद्धत आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ते भात कुकर लावला होता तर म्हटलं एकीकडे चला आता हे किचन वाटा वगैरे सगळं साफ करून घेते, कारण की नंतर आहे ना खूप म्हणजे लेट झालं की मग कंटाळ पण येतो सगळं साफ करायला. आणि जेवण झालं की वा हां विचारायलाच नको, मग भांडी वगैरे असे जीवावर आल्यासारखं आपण घासतो. हे सगळ्याच लेडीजचं असेल, तुमचं पण असंच असतं का मला नक्की सांगा. जेवण झालं की लगेच जेवढी पडलेली भांडी आहेत ती पहिले सगळी घासून घ्यायची आणि मग नंतर उरलेली थोडीशीच भांडी उरतात, मग ती काय पटकन होऊन जाते घासून. तर ह्याच प्रकारे मी सगळं किचन वाटा वगैरे असं साफ करून घेतला, कारण की किचन वाटा साफ असेल ना तर अजून आपल्याला जेवण बनवायला पण असं खूप छान वाटतं आणि एकदम प्रसन्न पण वाटतं किचन वाटा साफ असेल तर. मग इथे किचन वाटा साफ झाल्यानंतर इथे मी घेतले पापड फ्राय करायला. सो बटाट्याचे पापड होते आणि आपले जे लिज्जत पापड असतात ते पापड होते. मग ते मी इथे फ्राय करायला घेतले, कारण की खिचडी भातसोबत पापड तर पाहिजेलच आहे. तर हे बटाट्याचे पापड आहेत. इथे अन्वी आली होती की पापड काढल्यानंतर मग ती मला बोलायली, नाही मला पण पापड दे, पापड दे. पण नंतर तिला मी विचारते लाह्या देऊ का, तर नो, तिला लाह्या नव्हत्या खायचं, तिला तेलकटच खायचं होतं. सो पापड खायचं होतं. तर मग मी तिला बिस्किट बोलली, हे घे ते घे, तर नाही. पण नंतर तिने कन्व्हिन्स केलं तिला मी. नंतर मग तिने थोडेसे असे लाह्या घेतल्या आणि ते तिला मी खायला दिलं. तिचं नेहमी किचनमध्ये तर असतं, मी किचनमध्ये असेल तर तिने पण किचनमध्ये आलीच पाहिजे. सो ही आहे मिरची, ही मी मम्मीकडून आणली होती. मम्मीने मे बी घरी बनवली होती का विकत आणली मला माहीत नाही आहे, पण तिच्याकडे आहे. मला ही आवडते मिरची. आणि म्हटलं चला मग खिचडी भात आहे, पापड, लोणचं आणि आपली मिरची आणि सॅलड आहे, असं एक बेत बनवूया म्हणून मग मी मिरची पण तळायला काढली. मग इथे मी पापड तळून घेतले. हे बटाट्याचे पापड आहेत, मस्तपैकी असे तेलात टाकले ना, असे एकदम छान असे मोठे फुलतात ना, खूप भारी वाटतं. म्हटलं चला कॅप्चर करते हा पण मोमेंट तुमच्यासोबत, की तुम्ही पण हे पापड आहेत ना, खरं डीमार्टमध्ये मिळतात, तर तुम्ही पण हे पापड घेऊन बघा. टेस्टी आहे, मस्त आहे. पहिले खाताना ना थोडंसं असं ठसका लागल्यासारखं लागतं तिखट, नंतर मग नॉर्मल आहे, काय एवढं वाटत नाही. सो मग मी इथे पापड वगैरे तळून घेतले आणि त्याच्यानंतर मी हे पिशवीत भरत होते तेवढा परत आली, तिने बघितलं मला की ही पापड तळले. मग मला परत मागे लागली होती की पापड दे मम्मा, पापड दे, पापड दे. सो म्हटलं चला हिला थोडंसं खाल्ल्याशिवाय ही काय शांत बसणार नाही, म्हणून थोडंसं तिला भरवलं आणि नंतर मग पापड मी पिशवीमध्ये बंद करून ठेवले, कारण की पिशवीमध्ये बंद केलं तर ते नरम नाही होणार, असंच ठेवलं की ते नरम होऊन जातं. तुम्ही पण तेच करता का नक्की मला सांगा. सो इथे कुकरची शिट्टी होत होती आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी हा गॅस बंद करेन आणि भात आपला रेडी आहे. सो मग मी तुम्हाला दाखवते भाताचं कसं.
सो आता भात लावून घेतलेला आहे मी कुकरला. सो आता त्याच्या 3 किंवा 4 शिट्ट्या करू शकतात, पण मी 3 शिट्ट्यामध्येच हे करते. सो मी 3 शिट्ट्या करते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सो चला मग मी तुम्हाला आता डायरेक्टली बनवून झाल्यावरती दाखवते कसं झालं आहे भात.
तर भात थंड झाला होता, कुकर थंड झाला होता. म्हणलं चला मग आता तुमच्यासोबत दाखवते. आणि भातावरती ना वाटाणे ना थोडेसे वर आले होते, मग तो अलगद हाताने ना तो थोडासा असा मिक्स करायचा हळूहळू, म्हणजे वाटाणा सगळ्या भातामध्ये मिक्स होतो. सो मग थोडासा भात असा मी घेतला काढून, तर भात खूप छान आणि बघा ना एकदम असं चिकट नाही झालं, मस्त सुट्टा सुट्टा भात झाला होता. सो इथे पापड वगैरे घेतलं, मग इथे सॅलेड, गाजर, काकडी आणि ही आपली मिरची आणि मग भात, खिचडी भात बनवला. वरून तर तुपाची धार झालीच पाहिजे, त्याशिवाय भात पूर्ण होतच नाही. सो मस्त असं तूप टाकलं आणि भाताचा बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं. सो म्हटलं चला आता फटाफट खाऊन घ्यावं आणि भात
छान झाला होता, टेस्टी झाला होता आणि मस्त स्पायसी झाला होता, कारण की कांदा लसूण मसाला टाकला होता मी थोडासा, त्यामुळे तो छानपैकी तिखट झाला होता. आणि तुम्ही पण असाच ट्राय करा. आणि चला मग आपण भेटूया. आता मी व्हिडिओ इथेच एंड करत आहे. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.